Kasturigandha - द फ्लॉवरींग ट्री भाग 17. पहाटे कस्तुरीला जाग आली. कस्तुरी उठली आहे हे पाहून जयश्री उठून बसली.
This music on yellowtunes.net.
तायडे, झोप तू. कस्तुरीला आज फुले आणण्यासाठी जावेसेच वाटत नव्हते. फुले आणायला नको का? जयश्रीने आपले दोन्ही हात चोळून डोळ्यांना लावत म्हटले. आज नको ग जायला. कस्तुरीने कोपऱ्यात ठेवलेली केरसुणी आपल्या हातात घेत म्हटले. का ग, काय झाले? तब्येत ठीक आहे ना? जयश्रीने विचारले. का कोणास ठाऊक, मला आज डोंगरावर जावे असे वाटतच नाही. कस्तुरी दार उघडत म्हणाली. बरं, काही हरकत नाही, असे म्हणत Jayashree पण उठून उभी राहिली.
This music on yellow tunes.
दोघीही घरातून बाहेर आल्या. कस्तुरीने अंगण झाडायला सुरुवात केली. दुसरीकडे जयश्रीने अंगणाच्या कोपऱ्यात असलेल्या चुलीवर आंघोळीसाठी पाणी तापवायला ठेवले. कालच्या गोष्टीचा काय विचार केला आहेस? जयश्रीने चुलीमध्ये पालापाचोळा घालत असताना विचारले.
This music on yellow tunes.
मी नकार देणार. कस्तुरीने आपले झाडू मारण्याचे काम न थांबवता म्हटले. का नकार देणार? स्वतःहून चालून आलेल्या या स्थळात काय वाईट आहे? जयश्रीने पेट घेणाऱ्या आगीकडे पाहत विचारले. मी पूर्ण विचार करूनच निर्णय घेतला आहे तायडे. तुझे लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. माझे लग्न तुझ्या आधी झाल्यास तुला स्थळ मिळणे जवळपास अशक्यच होऊन जाईल. म्हणून आधी तुझ्या माथ्यावर अक्षता टाकूया आणि नंतर माझ्या लग्नाचे काय ते पाहूया, असे म्हणत कस्तुरीने केर सुपलीत भरला. पण घरातल्या एका तरी मुलीचे हात पिवळे झाले तर आईवरचा ताण कमी होईल, समाजाकडून मिळणाऱ्या तोंबण्यात पण घट होईल. जयश्रीने पुन्हा म्हटले. तायडे, मी एकदा सांगितले ना, माझे उत्तर नाही आहे, असे म्हणत कस्तुरीने सुपलीतला केर माडाच्या मुळात नेऊन टाकला.
जयश्री पुढे काही बोललीच नाही. तेव्हाच शांता उठून बाहेर आली. मुलींना अजूनही अंगणात पाहून तिला जरा आश्चर्यच वाटले. तिने जवळ असलेल्या घागरीतले पाणी आपल्या ओंजळीत घेतले आणि त्या पाण्याची गुळणी घेऊन टाकली. काय ग, आज फुले आणायला नाही गेलात का? असे म्हणत शांता चुलीपाशी गेली आणि चुलीजवळ असलेला एक कोळसा उचलून दात घासायला सुरुवात केली. नाही आई, तब्येत जरा बरी नाही, कस्तुरीने म्हटले. रोज रोज असे केल्यास कसे होणार? आताच कुठे चार पैसे मिळायला लागले आहेत. चल ग जयश्री, आपण दोघी जाऊन येऊ. तोंडातली थुंकी बाहेर टाकत शांताने म्हटले. यावर जयश्रीला काय बोलावे तेच कळेनासे झाले. कस्तुरीशिवाय ही कुठली फुले आणायला जात आहे? जयश्रीने मनातच म्हटले. तुला काय सांगते मी जयश्री? शांताने तापत असलेल्या पाण्यातून एक तांब्या पाणी घेतले आणि आपले तोंड धुतले. नाही आई, माझे पण पाय जरा दुखत आहे, आज न गेलेलेच बरे. जयश्रीने पण खोटी टाळाटाळ केली. अशा कशा ग तुम्ही, काम चुकार कुठल्या, अशाने तुमचा धंदा चालणार का? शांता चिडली. एक दिवस नाही गेलो तर लगेच धंदा बुडणार नाही आई. तिला कशाला रोज रोज बाजारात पाठवते? एक दिवस आराम करू दे ना तिला. किती चालावे लागते माहीत आहे का तुला? जयश्रीने आपल्या आईला समजावले. लग्न झाल्यानंतर सासरी तिला काय काय कामे करायला लागतील सांगता येत नाहीत, तेव्हा आताच सवय करून घेतलेली बरी, नाहीतर सासरची माणसे आईलाच बोल लावतील. शांताने एका फाटक्याला आपले तोंड पुसत म्हटले. आणि समजा जर कस्तुरीच्या सासरी काम करायला 10-12 चाकर असतील तर? जयश्रीने कस्तुरीला पाहत विचारले. त्याबरोबर कस्तुरीने डोळे मोठे केले. काय तर म्हणे चाकर, जास्त स्वप्नात राहू नका. चला लवकर नाश्त्याची तयारी करा, मोठे आल्या महाराण्या, असे म्हणत शांता आत गेली. तू पण ना तायडे, असे म्हणत कस्तुरी हसली.
शांता, जयश्री आणि कस्तुरी तिघीही दुपारच्या जेवणासाठी पोळ्या लाटत बसल्या होत्या. स्वयंपाकाच्या गडबडीत असतानाच त्यांना अंगणाबाहेर एक घोडागाडी थांबल्याचा आवाज आला. बाहेर कसला आवाज ग? इथे कुणाची घोडागाडी आली असेल? असे म्हणत शांता उठली आणि आपले हात पदराला पुसत ती बाहेर गेली. तिने पाहिले की घोडागाडीतून एक महागडी साडी नेसलेली बाई उतरत आहे. तिच्या पाठोपाठ एक मुलगी पण उतरली. त्यांच्या दोघांच्याही हातात एक एक झाकलेली परात होती. शांता दारात उभी राहून त्यांना आश्चर्यकारक नजरेने पाहत होती. जयश्री आणि कस्तुरी पण उठून शांतापाशी आल्या. काय, मोठ्या बाईसाहेब इथे? जयश्रीच्या तोंडून शब्द बाहेर पडले. मोठ्या बाईसाहेबांना आपल्या घरी येताना पाहून कस्तुरीच्याही मनात धडकी भरली. काय, या राजमहालातल्या मोठ्या बाईसाहेब आहेत? शांताने हळू आवाजात विचारले. हो आई, याच मोठ्या बाईसाहेब आहेत आणि ती त्यांची मुलगी कांचना. जयश्री कानात फुसफुसली. पण त्या आपल्या घरी का येत आहेत? तुम्ही काही घोटाळा तर करून ठेवला नाही ना? शांता घाबरत म्हणाली. मोठ्या बाईसाहेब आणि कांचना अंगणात पोहोचल्या. शांताला पाहून मोठ्या बाईसाहेब हसल्या. नमस्कार ताई, हे कस्तुरीचेच घर ना? मोठ्या बाईसाहेबांनी हसऱ्या चेहऱ्याने विचारले. हो, हे कस्तुरीचेच घर आहे, या या बसा, असे म्हणत शांताने अंगणातच वाळत घातलेले आपले कापड सोप्यावर अंथरले. अहो, हे कशाला अंथरता, आम्ही असेच बसू की, मोठ्या बाईसाहेबांनी म्हटले. नाही बाईसाहेब, तुमची साडी खराब होईल हो, तुम्ही बसा यावर, असे म्हणत शांताने त्यांना बसायचा आग्रह केला. कांचना आणि मोठ्या बाईसाहेब सोप्यावर बसल्या. सांगा बाईसाहेब, आज इथे कसे येणे केले? शांताने विचारले. कस्तुरी कुठे आहे? ती दिसत नाही. मोठ्या बाईसाहेबांनी घरामध्ये डोकावत विचारले. काय केले कस्तुरीने? राजमहालात काही तिच्याकडून गडबड झाली का? शांताने हात जोडत विचारले. नाही नाही, तिच्याकडून काय गडबड होणार, ती तर एकदम गुणी मुलगी आहे.
मोठ्या बाईसाहेब हसत म्हणाल्या. मग तुमचे इथे येण्याचे प्रयोजन? शांताने अडखळत विचारले. आम्ही इथे खूप मोठ्या कामासाठी आलो आहोत ताई. मला तुमच्या कस्तुरीचा माझ्या श्रीधरसाठी हात हवा आहे. मी माझ्या मुलाच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आले आहे, मोठ्या बाईसाहेबांनी सांगितले. काय, तुम्ही माझ्या कस्तुरीसाठी स्थळ घेऊन आला आहात? तुम्ही आम्हा गरिबांची मस्करी तर करत नाहीत ना? शांताने अगदी सौम्य शब्दात विचारले. नाही नाही, मस्करी कशासाठी? खरंच आम्हाला तुमची कस्तुरी आमची सून म्हणून हवी आहे, मोठ्या बाईसाहेब म्हणाल्या. पण बाईसाहेब, तुम्ही कुठे आणि आम्ही कुठे? तुमच्यासारखा लग्न सोहळा करणे मला शक्य नाही. शांताने आपली अडचण बोलून दाखवली. त्याची तुम्ही मुळीच काळजी करू नका. लग्न सोहळ्याचे सर्व काही आम्ही बघू. तुम्हाला फक्त तुमची मुलगी आमच्या पदरात टाकायची आहे. ताई, गरीब श्रीमंतीचे काय? जे आज आहे ते उद्या नाही. परिस्थिती नेहमी तशीच राहत नाही, बाईसाहेब म्हणाल्या. बाईसाहेब, कस्तुरीला एक मोठी बहीण पण आहे. तिचे लग्न अजून व्हायचे आहे. तिच्या लग्नाआधी मी कस्तुरीचे लग्न कसे करू? लोक काय म्हणणार? शांता म्हणाली. तुम्ही निश्चिंत राहा. माझ्या ओळखीत जयश्रीसाठी पण एक चांगला मुलगा आहे. दोन्ही बहिणींचे एकाच मुहूर्तावर आपण लग्न करू. मग तर झाले. बाईसाहेबांनी हसत सांगितले. खरंच बाईसाहेब, मला तर माझ्या कानावर विश्वासच बसत नाही. हे सगळे स्वप्नवत वाटत आहे. मी नक्कीच काहीतरी पुण्य केले असेल, म्हणून हा आजचा दिवस मला पाहायला मिळत आहे. माझा या लग्नाला होकार आहे, शांताने आपले डोळे पुसत म्हटले. घरात असलेल्या कस्तुरी आणि जयश्रीनेही एकमेकांकडे पाहत स्मितहास्य दिले. तर तुम्ही ऐकत होता कस्तुरीगंधा द फ्लॉवरींग ट्री या कथेचा 17वा भाग.